मंगल कार्यालय करा, तुम्हाला जे द्यायचं द्या, तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं तर नका. काय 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 लग्न आम्ही अन्नदानासहित केलेले आहे आणि जेवढे ग्राहक आहेत त्यांचा आम्हाला खूप सहकार्य आहे. त्याच्यामुळं परत नव्या रूपाने जाधव मंडप परत त्याच स्थितीत आणि त्याच्यापेक्षा जास्त जोमाने उभा आहे. शिंदे गटाचा जो शिरसाट साहेबांचा जो गट आहे ना, हे जे त्यांचा जो परिवार आहे ना, खूप भावनिक आहे, खूप दयाळू, खूप मायाळू आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांना माणसं ओळखता येतात. आमचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब जे आदेश देतील ना ते सर आपण आपल्याला मिळेल नाही मिळेल आपली काही नाराजगी नाही आहे. तर आपण आपण साहेबामुळे काम करतो, आपण पक्षाचं काम करतो.
नमस्कार, ADN डिजिटल दिवाळी या विशेष सदरामध्ये मी निवेदक अक्षय जाधव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. या विशेष सदरामध्ये आपण अनेक मान्यवरांशी संवाद साधलेला आहे. आज या सदरामध्ये आपण एका अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत ज्यांची मंत्र्यांपासून तर सामान्य नागरिकांपर्यंत ही ओळख सर्वश्रुत आहे. जाधव मंडप अँड डेकोरेटर्स, त्यासोबतच केशर सुपर मार्केटचे सर्वे सर्वा आदरणीय रखमाजी जाधव यांच्यासोबत आज आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आपण आपला महत्वाचा वेळ आमच्या या संवादासाठी दिला, आमच्या प्रेक्षकांसाठी दिला, त्याबद्दल सुद्धा तुमचं पुन्हा एकदा आभार. आणि आपण लगेचच आपल्या या संवादाला एकदा सुरुवात करूया. अगदी माझा पहिलाच प्रश्न आहे, कारण जेव्हा तुमचं नाव नजरेसमोर येतं तर त्यावेळेला व्यवसायाच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक कार्य तुमचं प्रकर्षाने नजरेसमोर येतं आणि त्यातल्या त्यात वारीचा जो वेळ असतो तर त्यावेळेला दिंड्यांना अन्नदान करणं किंवा इतर वेळेस तुमचं जे सामाजिक कार्य आहे तर याची ख्याती छत्रपती संभाजीनगरासोबतच सर्वश्रुत पसरलेली आहे. तर मला त्या पार्श्वभूमीवरतीच तुम्हाला हा पहिला प्रश्न विचारायचा आहे की आपण जे अन्नदान करता किंवा हे जे सामाजिक कार्य करता तर याची पार्श्वभूमी काय किंवा याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
याच्या पाठीमागचं असं आहे की आमचे जे स्वर्गवासी पुरुषोत्तम महाराज आघारचे जे मालेगावचे आहेत ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आमची त्यांची भेट झाली. आमच्या घरी एक वास्तुशांतीच्या निमित्तानं कार्यक्रम होता, त्या निमित्तानं त्यांना निमंत्रण देण्यात आलं. पण त्यांनी एक अट घातली होती की मी तुमच्या कार्यक्रमाला येईल, पण विधी संपल्यानंतर मला मी काय बोलेल ते तुम्हाला मान्य करावं लागेल, ते माझं ऐकावं लागेल. तर आम्हाला वाटलं महाराज काय दान दक्षिणा काहीतरी मागतील, आम्ही त्यांना नाही बोलणार नाही. बोलवलं. बोलवल्यानंतर ते आपल्या इथं दोन दिवस मुक्कामी होते. आमचा कार्यक्रम म्हणजे एक जुनं घर होतं, त्याच्यासमोर एक नवीन घर घेतलं होतं, त्याचं बांधकाम करून त्याची वास्तुपूजा केली महाराजांच्या हस्ते. त्यांचे जे होते ते पुरुषोत्तम महाराज. तर ती विधी वगैरे सर्व हजार बाराशे लोक जेवणाला वगैरे सर्व होते. सर्व कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. आणि दुसऱ्या दिवशी जे होम हवन असतं त्या होम हवनला शांत करायचं असतं.
ते गरम असतं, त्याला थोडंसं शांत करून ते हटवायचं असतं.
हं, हं.
तर आमचं पूर्ण परिवार आलं. आम्ही जॉईंट परिवार आहे, आम्ही एका घरामध्ये एकोणीस जण आहोत. म्हणजे त्यावेळेस आई वडील म्हणजे तिघं भाऊ, तिघा भाऊंच्या मिसेस, लेकरं बाळ असे आम्ही होतो. तर त्यावेळेस सर्व परिवार बसला आणि आम्ही त्यावेळेस सर्व नॉनव्हेज वगैरे आम्ही सर्वच करायचो, म्हणजे आम्हाला कोणाचं असं बंधन नव्हतं. पण काय झालं त्याच्यामध्ये, त्या दिवशी बाबा जेव्हा आमच्या समोर बसले ना, तर त्यांनी आम्हाला एक प्रश्न टाकला की काहीतरी एखादा व्यसन तुम्हाला सोडावं लागेल.
हं, हं. हं, हं.
तर वडील होते, तर वडिलांना विचारलं की बाबा तुम्ही सांगा तुम्ही काय सोडणार? तर म्हणे जो मोठा सांगेल ते मी सोडेल. तर ती बारी माझ्यावर आली. तर मी म्हणलं बाबा मी दारू पण पिणार नाही आणि मटण पण खाणार नाही.
हं, हं, हं.
आणि आम्ही आम्ही तिघं मग एकत्रच बसायचो. त्यानंतर बाबा दादानी दारू सोडली, मटण सोडली. तर लहान्या भावाला विचारलं तर तो म्हणे जर दादा खात पित नाही तर मी काय करू, भावानी सोडली. त्याच्यानंतर तिसऱ्या भावाला विचारलं, ते म्हणे आता हे दोघं खात नाही मी काय करू, मी बी सोडली. त्याच्यानंतर वडील म्हणे आता वडिलाची आज बाबा तुमची वारी, ते म्हणे आता हेच खात नाही तर मग मी एकटा काय करू. तर तुमच्या माहितीसाठी त्या बाबांमुळं आम्ही एकाच वेळेस सर्व परिवाराने म्हणजे एकदम म्हणजे निर्व्यसनी झालो. आमच्यावर त्या बाबांचे खूप उपकार आहेत. आज हे जे काही दिसतं ना, आई वडिलांचा आशीर्वाद आणि त्या पुरुषोत्तम महाराजांचा आशीर्वाद, जर त्यांनी आम्हाला व्यसनमुक्त केलं नसतं ना तर आज आम्हाला हे दिवस दिसले गेले नसते. आणि त्यांनीच प्रेरणा दिली की दादा इथून तुम्हाला आता वारी दिंडी जे कोणी जेवढं तुम्हाला अन्नदान करता येत असेल, ज्यांनी गोरगरिबांना जी काही मदत करता येत असेल, पण ह्या हाताची हाताला कळले नाही पाहिजे, ह्या हाताच्या हाताला कळलं नाही पाहिजे. आणि तेच काम सतमुखी सत्कार्य आमचं ते चाललं. आणि ही जी प्रेरणा आहे ना ते पुरुषोत्तम महाराज आता स्वर्गवासी झाले, चार वर्ष त्यांना जाऊन झाली, ते स्वर्गवासी झाले. त्यांनी नर्मदा परिक्रमा तीन वेळेस केली, पण त्यांनी कधी आम्हाला कुठल्या गोष्टीची डिमांड केली नव्हती. आमच्याकडनं त्यांनी आमच्याकडनं व्यसनमुक्त व्हायचं त्यांनी आम्हाला डिमांड केली होती आणि आम्ही ती पूर्ण केली. दर श्रावण महिन्याला ते आमच्या घरी येतात, नवनाथ महाराजांची पोथी करत होते, पण आता ते घेत नाही, पण त्यांनी ती आम्हाला ती सवय लावून टाकली. नवनाथ महाराजांची पोथी ठेवायची, सात दिवस कार्यक्रम असतो पोथी वाचायचा आणि शेवटच्या दिवशी अन्नदान असतं. आणि आता हे बाबांनी दिलेलं चालूच आहे. त्यांनी आम्हाला बाजूला दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, त्याचं नावच केशर दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे.
हं, हं.
ते म्हणजे मा दादा हे आता तुझ्या घराचं काम चालू आहे ना, तसं हे मंदिराचं बी काम चालू आहे. म्हणजे न पावती बुक छापता, न कोणाला वर्गणी मागता, ज्यांनी जे जे कानून दिलं ते स्वीकारतं, बाकीच्या आपल्या बाजूला आपण ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर बांधलेलं आहे. दर द्वादशीला तिला अन्नदान होतं, महिन्यातून दोन वेळेस अन्नदान होतं. द्वादशीला कीर्तन होतं, अन्नदान म्हणजे घाटी हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटल आणि गोरगरिबांना अन्नदान होतं दर द्वादशीला. आणि शेवट द्वादशीला तिथं पंगत पण होते. ही प्रेरणा पुरुषोत्तम महाराज आपण दिली. अकरा क्विंटलची खिचडी आपण एका आखाडी एकादशीला वाटतो.
बरं.
पण त्याच्यापासून आमचा पूर्ण परिवार व्यसनमुक्त झालेला आहे आणि सर्व आनंदित आहे.
मस्त. म्हणजे एकूणच धर्मातून समाजकार्याचा उगम झालेला आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये.
हा,
जसं मी ह्या संवादाला सुरुवात करताना ओळख करून देताना म्हटलं, कारण जेव्हा तुमचं नाव येतं सर, तर त्यावेळेला जाधव मंडप डेकोरेटर्स एक ब्रँड म्हणून समोर येतं, पण त्या लागलीच आता एक न त्याला नाव जोडलं गेलेलं आहे केशर सुपर मार्केट. तर ह्या केशर सुपर मार्केटची सुरुवात कशी झाली, म्हणजे याचं काय कारण होतं?
आता तुम्हाला माहिती आहे की वीस एकवीस बावीसला कोरोना आला होता.
बरोबर.
कोरोनामध्ये जेवढे व्यावसायिक होते, जेवढे जे काही ज्यांचे ज्यांचे काय जे काय व्यवसाय होते सर्वच ठप झाले होते. आणि त्याच्यामध्ये आमचा एकच एकच व्यवसाय होता तो मंडपचा. आणि मंडपच्या व्यवसायामध्ये इतकं रेस्ट्रिक्शन आलं की पन्नास लोकांवरती लग्न नाही लावायचं. पन्नास लोकांवरती म्हणजे कुठलाही कार्यक्रम ठेवायचा तर पन्नास लोक, आणि त्यांना बी ते डिस्टन्स दहा दहा फुटाचा.
हो.
तर मग पन्नास लोकांमध्ये आम्ही काम करायचं किती आणि लेबरला द्यायचं किती, आणि समोरचा पण आम्ही आपण बी समजत होतो की पन्नास लोकांमध्ये तो ज्याच्याकडे कार्यक्रम तो देणार किती. तर सर्व कार्यक्रम जे आहे ना एक हॉलमध्ये, मंगल कार्यालयामध्ये, मॅरेज हॉलमध्ये होत होते. असं ओपनमध्ये मंडप वगैरे आणि राजकीय सभा, राजकीय कार्यक्रम, राजकीय उद्घाटन, हा मंत्री महोदयांचे कार्यक्रम वगैरे, तर शासकीय कार्यक्रम तर सर्व बंदच होते.
बंद. बंदच.
तर त्यावेळेस आम्ही काय विचार केला, तर आम्ही म्हणजे मुलं वगैरे, आम्ही तिघं भाऊ, आमच्या तिघा भावामध्ये पाच मुलं, आम्ही बाहेर बसलो होतो रात्रीच्या वेळेस निवांत, की बाबा आता आपलं पुढं कसं काय करायचं. तर त्यांच्या आमच्या एक लहान्या भावाचा मुलगा आहे मयूर आणि एक माझा मुलगा मोठा अक्षय, तर एम जी एम मधून त्यांनी बिझनेस मॅनेजमेंट हे केलेलं आहे. तर ते म्हणे दादा आम्ही आमच्याकडं थोडासा प्लॅन आहे की आपण एक सुपर मार्केट टाकू, पण त्याचं आम्हाला काहीच नॉलेज नव्हतं.
हम्म.
म्हणलं बाबा आम्हाला काय माहीत नाही, हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही करू शकता. तर आम्ही तिघं भाऊ दोन मिनिटं बाजूला गेलो, बोले दादा यांनी पुढाकार घेतला ना, यांना फक्त पुश करा, आपण फक्त पुश करा, बाकी जे बघतील काय होईल ते. तर आम्ही त्यांना म्हटलं लगेच डन, तुमची काय प्रोजेक्ट असेल तुम्ही दाखवा, तुम्ही चर्चा करा. तिसऱ्या दिवशी म्हणजे त्या कोरोना काळामध्ये डे नाईट करून आमचे जो इथं छोटासा एक हॉल होता तो हॉल आम्ही जे मिटमिटाला आमचं गोडाऊन आहे तिथे शिफ्ट केलं आणि त्यांना देवगिरी बँकेकडनं एक पंच्याहत्तर लाख रुपयाचं लोन मिळवून दिलं, एक सी सी आणि एक लोन असं मिळून त्यांनी त्यांना पंच्याहत्तर लाखाचं लोन दिलं आणि काही आम्ही त्यांना दिलं. त्याच्यामधून तो हा केशर सुपर मार्केटचा आता त्याला ह्या दिवाळीला चार वर्ष झाली आणि त्या मुलांनी त्यांची मेहनत इतकी रंगारूपाला आली की आज पूर्ण म्हणजे एक एक काळ होता की कोणी कोणी यायचं ना तर कुठे जाधव मंडप समोर उभं आहे, पण आजच्या तारखेला ते लँडमार्क झालेलं आहे.
हो, हो. केस. हो.
कुठं चालला, कुठं उभा आहे, या केशर सुपर मार्केट समोर, कुठं उभा आहे केशर सुपर, म्हणजे आम्हाला नाव ऐकून एकेकाळी जाधव मंडप समोर म्हणायचे, पण आता ते म्हणतात आम्ही केशर सुपर, म्हणजे दर दिवशी तिथे कमीत कमी पाचशे लोकांची विजिट असते.
तर त्यामुळं आज त्यांना चार वर्ष झाली आणि ते नाव म्हणजे बेगमपुरा, पदमपुरा, तुमचं नंदन कॉलनी, भावसिंगपुरा, पेठेनगर, इकडं तुमचं तारांगण, पडेगाव, मिटमिटा हा पूर्ण परिसर या यांनी आता त्यांचं तुमच्या माहितीसाठी पुढच्या वर्षी त्यांचं दुसरं सुपर मार्केटचं काम चालू होणार आहे. त्याच्या मागे त्या लेकरांची आणि तिथल्या स्टाफची खूप मेहनत आहे. त्यांचा स्टाफ जेवढा आहे ना, जेवढे तिथं जेवढे कर्मचारी तेवढा स्टाफ आहे ना, ते प्रामाणिक आहे. त्याच्यामुळे त्यांना पण त्याची
बर, म्हणजे एकूणच कोरोना काळामध्ये समस्येला समाधानच्या स्वरूपामध्ये जन्माला आलेलं म्हणजे केशर सुपर मार्केट.
हे हे जे सुपर मार्केट म्हणजे एका व्यवसायातून डिपेंड न राहता दुसरा व्यवसाय करणं, ही जी देण आहे ना, ही कोरोनामुळे.
हा हा
काय काय लोक कोरोनामुळे बरबाद झाले, पण काय काय आम्ही जे आम्ही आम्ही सांगतो भूषणाने की कोरोनामुळे आम्ही स्थिर झालो. जर कोरोना नसता तर आम्हाला दुसरा व्यवसाय आम्हाला नसता, आम्ही एकाच व्यवसाय डिपेंड नसतो.
बरोबर
पण आज त्याच मार्गाने आम्हाला एका व्यवसायाचे दोन व्यवसाय करता आले.
बरोबर. हे व्यवसायाच्या आधारितच मला तो पुढचा प्रश्न विचारायचा आहे. जिथे यशस्वी वाटचाल असते तिथे अडचणी येणं स्वाभाविकच आहे. मध्यंतरी आपल्या मंडपच्या व्यवसायामध्ये एक आग लागण्याची दुर्घटना घडली होती दुर्दैवाने. तर ती घटना घडल्यानंतर सुद्धा म्हणजे आम्ही जितकं बघितलंय त्या काळात सुद्धा तुमचं जे समाजकार्य होतं हे निरंतर चालू होतं, त्यामध्ये कुठलाच खंड पडलेला नव्हता. तर ही प्रेरणा म्हणजे ती घटना नेमकी काय होती किंवा त्यावेळेला तुमची मनस्थिती काय होती आणि हे सगळं होत असताना समाजकार्य अविरतपणे सुरू होतं, म्हणजे एकूणच ही हे काय नेमकं समीकरण आहे?
आता ती दुर्घटना होऊन तीन वर्ष झाले.
हम्म, हम्म.
वीर महोत्सव चालू होता सोनेरी महलमध्ये, मी तिथं होतो आणि त्यावेळेस तिकडं ती आग लागली.
हो.
आग लागली म्हणजे माझे तिथं तीन गोडाऊन आहेत, तर त्याच्यातनं एक जो गोडाऊन होता कपड्याचा, कार्पेटचा आणि काही ताटपोलीन वगैरे, खुर्च्या वगैरे आणि शुभशोभीकरणचं जे सामान होतं, जवळपास एक ॲव्हरेजमध्ये एक ते दीड करोडचं सामान होतं. आणि तिथं विहीर पण होती, सारी व्यवस्था होती, पण तिथं जवळपास वीस ते पंचवीस टँकर आणि महानगरपालिकेचे, प्रशासनाचे आपले ते फायर ब्रिगेडचे बंब आणून सुद्धा ती काय म्हणतात त्याला, ते आग विझत नव्हती. आणि त्यांच्या स्टाफचा मला फोन चालू होता, माझे भाऊ वगैरे तिथं होते आणि मी मुख्य कार्यक्रम आपला वेरूळ महोत्सवाचा चालू होता आणि मी त्या स्टेजच्या बाजूला उभा होतो. पण एवढं काम चालू असताना मला ती स्टेजची जागा सोडता येत नव्हती, कारण एक दीड तास, एक अर्धा तासाचा कार्यक्रम बाकी होता आणि तिथं सर्व collector, commissioner, I G, D I G, तुमचे जजेस वगैरे सर्व व्ही व्ही I P लोक म्हणजे व्यक्तिमत्व तिथं होते.
हम्म, हम्म.
आणि त्यांच्यातनं म्हणजे ती व्यवस्थेचे एजन्सीने मला दिल्यानंतर मला ती जागा सोडता येत नव्हती आणि मी तिथं थांबून थांबून होतो. आणि माझ्या स्टाफला मला जेवढे फोन होत होते, मी म्हणलं काय जळतं जळू द्या, फक्त तुम्हाला कोणाला इजा नाही पडली पाहिजे.
माझा तिला मेहबूब भाई, तो दामू थेटे, गजानन, हे जे माझे गोडाचे कर्मचारी होते त्यांना मी एकच सांगायचो, काय गरज जाऊ द्या, आपला कर्मचारी कोणाला चटका बसला नाही पाहिजे. हे होईल ना, हे आपण परत उभा उभा करू, पण माणूस गमावला ना तर परत उभारता करता येणार नाही. पण त्या पोरांना हिंमत दिली. इकडचा तो कार्यक्रम संपला आणि मी लगेच गाडीत बसून तिथे गेलो. फक्त मी बाकीचं काहीच बघितलं नाही, फक्त मी, माझा परिवार आणि माझ्या कर्मचाऱ्यांना मी सावरलं. पूर्ण पडेगाव बीटपिडा जे आजूबाजूचं गाव होतं, कमीत कमी दोन तीनशे लोक त्या गावी त्या मदत करायला तिथं होते. म्हणजे कुठल्या समाजाचे नाही, प्रत्येक समाजाचा माणूस तिथं हळहळ व्यक्त करत होता. आणि मी तिथं फक्त माझा परिवार आणि माझे जे कर्मचारी होते त्यांना मी सावरत होतो की मला माहित होतं जे कोणाला इजा झाली नाही, माणूस गमावला नाही ना, तर हे आपल्याला परत उभा करता येईल. पण जर माणूस गेला, कर्मचारी गेला, कोणाला काही दुखापत झाली ना, ती परत आपल्याला करता येणार नाही. सर्व नेमतून दोन चार सहा आठ तासानंतर ती आग आटोक्यात आली. काही भिंती फोडल्या गेल्या, काही जेसीबीने तोडल्या गेलं आणि तो शांत झाल्यानंतर आम्ही तिथून सर्व निघून आलो. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी घरी गेलो. मग तिथं गोडाऊनला गेलो सकाळी, तो तिथं बघायची भूमिका खूप होती, खूप लोक होते तिथं. ते बघितल्यानंतर मी म्हटलं काहीच हरकत नाही, आपलं जे काही काम चालू. आमचे मंडप व्यावसायिक बी खूप चांगले आहेत. आमच्या ज्या मंडप एजन्सीज आहेत, म्हणजे आता औरंगाबादमध्ये जवळपास चारशे पाचशे मंडप आले, त्यांचे सर्वांचे फोन, मामा कुठं काही काम असेल तर काही सांगा, तुम्हाला काय पाहिजे असेल तर घेऊन जा, तुम्ही तुमचं काम थांबवू नका. आमच्या मंडप व्यवसायांचं बी खूप मोठं आम्हाला योगदान आहे की आम्ही एकामेकाला खूप एकामेकाला सपोर्ट करतो, एकामेकाला व्यवसायिकाला सपोर्ट करतो, त्यांना सहकार्य करतो, एक सम एकामेकाशी समाधानी आहोत. आमचं कोणत्याच मंडप व्यवसायाशी भांडण किंवा वादविवाद नाही आहे. त्याच्यामुळे एवढी मोठी दुर्घटना घडली ना तर त्यांनी पण खूप मोठं सांत्वन दिलं. तुम्हाला कुठल्या गोष्टीला काही सामान लागलं ना तर दादा तुम्ही आवाज द्या, मामा तुम्ही आवाज द्या, आमच्याकडे सामान घेऊन जा, तुम्ही काम करा. पण देवाच्या कृपेने आणि सर्व व्यावसायिक जेवढे बी आमचे कस्टमर आहेत, जेवढे बी आम्हाला जे काय म्हणू आपण तेवढे कर्मचारी स्टाफ आहेत आणि जेवढे ग्राहक आहेत त्यांचा आम्हाला खूप सहकार्य आहे. त्याच्यामुळं परत नव्या रूपाने जाधव मंडप परत त्या स्थितीत आणि त्याच्यापेक्षा जास्त जोमाने उभा आहे.
एकूणच मोडून पडला संसार तरीही मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. याची प्रचिती, याची देही, याची डोळा आपल्याला अनुभवायला फार कमी व्यक्तींकडून मिळत असते. त्यातलंच ही एक घटना होती, कारण त्या घटनेनंतर जाधव मंडप अँड डेकोरेटर ज्या जोमाने पुन्हा एकदा उभं राहिलं ते खरंच वाखाणण्याजोगं आहे आणि प्रेरणा देणारी गोष्ट आहे. खरं तर आता या पलीकडचं प्रश्न तुम्हाला मला विचारायचा आहे, कारण याच्यावरूनच प्रचिती येते, कारण ही घटना घडली तेव्हा मोठा जनसमुदाय तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा होता, एक परिवार उभा होता परिवारासारखा. तर यामुळे तुमचा जनसंपर्क फार मोठा आहे, म्हणजे अगदी मंत्र्यापासून तर सामान्य नागरिकांपर्यंत आपलं नाव हे सर्वश्रुत आहे. तर आता आगामी निवडणुकांची पार्श्वभूमी सुद्धा आहे आणि त्यातल्या त्यात तुमच्या नावाची चर्चा फार जोरदार आहे. तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही नेमकं तुमच्या राजकीय वाटचालीला कसं बघता आहात किंवा काय विचार आहे एकंदरीत?
काय आहे आता ह्या व्यवसायाने म्हणजे हा जो जाधव मंडप डेकोरेटचा हा व्यवसाय हे वडिलांनी लावून दिलं झाड, आणि आता आम्ही तिघं भाऊ आणि दोन तीन मुलं आम्ही हा व्यवसाय सांभाळ करतो. दोन मुलं सुपर मार्केट बघतात आणि त्या माध्यमातून जनजागृती आणि समाजसेवेची संधी ह्या माध्यमातून मिळत गेली. आता साईबाबाची पालखी येणार आहे, आता दिवाळी झाली की त्या पालख्या सुरू होतील.
हो.
त्यांचं म्हणजे पहिला स्टॉप आपल्या इथं, आणि ते अन्नदान वगैरे आमचं झाले दहा बारा वर्षापासून चालूच आहे, ते काही आपल्याला खंडत नाही. इथून जी दारासमोर जी पालखी जाईल तिचं आपल्याला तिचं स्वागत आहे आणि जे काही लागेल ते आपण तिची सेवा करायला तयार आहोत. त्या माध्यमातून काय झालं, प्रसिद्धी प्रचिती आणि देवाच्या कृपेने आणि जनतेच्या कृपेने देण्याची दानत वाढत गेली, जनतेची सेवा करण्याची वाढत गेली. आता गोरगरिबांना म्हणजे साड्या देणं, कपडे देणं हे तर चालूच आहे, हे फक्त दिसत नाही, पण हे आमच्या परिवाराला माहित आहे आम्ही काय करतो काय नाही. ते आम्ही म्हणजे असं केलं असतं तर मग लोक इथं दिवाळीला खूप गर्दी केली असती, म्हणजे असं व्हिडिओ केला असता, व्हिडिओ काढला असता, व्हिडिओ आपण शो केला असता. पण हे न करता गुपितमध्ये न दाखवता आपलं हे कार्य चालू आहे. आता काही काही गोरगरीब येतात आपल्या मंगल कार्यालय मार्फत येतात की दादा आमची तिला मुलीला वडील नाही आहे, तिला आई नाही आहे, तिला काहीतरी मदत करा. तर आम्ही ते परिस्थिती बघून आम्ही त्या मंगल कार्यालयाचं बोलतो. म्हणजे आता काय तारखा बघून सनी त्यांना म्हणजे ह्या ह्या तारखेला ते काढा, मंगल कार्यालय करा, तुम्हाला जे द्यायचं द्या, तुम्हाला द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं तर नका. काय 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 लग्न आम्ही अन्नदानासहित केलेलं आहे
बरं.
आमच्या मीडियामध्ये. आता हे काय म्हणजे दाखवायचं, शो करायचा, व्हिडिओ काढायचा, मग ते पब्लिसिटी करायची, तो विषय नाही. पण हे लोकांना माहीत होत गेलं. त्याच्यामधून मग काही काही लोक राजकारणातून आम्हाला प्रेरित करण्यात गेलं की दादा हे साहेबाकडे थोडंसं काम आहे, साहेबाकडे माझ्याकडे काम आहे, साहेबाकडे माझं काम आहे. पण कुठेतरी माध्यमातून आपल्याला आता समजा कोणी माझ्याकडे काम आलं तर काय एखादा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे जायला पाहिजे.
बरोबर.
म्हणून मी त्या आपल्या एका माननीय पश्चिमचे आमदार संजयजी शिरसाट, पालकमंत्री, सामाजिक न्यायमंत्री आणि खरंच म्हणजे खरंच माणूस.
हम्म, हम्म.
आतापर्यंत मी गेलो, जेवढे कामं करून घेऊन गेलो ते कधी मला कुठल्या मी माझं स्वतःचं कामच नाही, मी माझ्यासाठी स्वतःला कधी काही मागितलंच नाही.
हम्म,
मी जे काही काम, मी कोणी काही काम आणलं असेल गोर गरिबाचं घेऊन गेलं, साहेब असं असं चल ठीक आहे बघ.
हम्म, हम्म.
लगेच साहेब हे असं असं पत्र पाहिजे, साहेब थोडंसं मेडिकलचं काम आहे, साहेब थोडं असं काम आहे. म्हणजे ते बी त्यांच्या सिद्धांत आपल्या याच्यामध्ये बसलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे असं नाही की काहीतरी आपलं चुकीचं काम घेऊन जायचं आणि मग आपण चुकीचं काम करायचं, तसं नाही. जे काम आहे ते प्रॅक्टिकल त्यांच्याकडे घेऊन जायचं, घेऊन यायचं. पण साहेबांनी कधी नकार दिला नाही. पण त्या माध्यमातून ती आवड निर्माण होत गेली. शिंदे गटाचा जो शिरसाट साहेबांचा जो गट आहे ना, हे जे त्यांचा जो परिवार आहे ना, खूप भावनिक आहे, खूप दयाळू, खूप मायाळू आहे.
हं, हं. हं, हं.
त्यांना माणसं ओळखता येतात,
हं, हं, हं.
त्यांना समजतं कोण कार्य करताय, कोण करताय, कोण नाही करताय. हे आम्ही फार जगून बघितलेले. आणि त्यांचे त्यांच्या घरची जे मिसेस आहेत छायाताई वगैरे, हे त्यांचे आमचे फार जुने संबंध आहेत. म्हणजे त्यांच्या लग्न आधीपासून आमच्या घरासमोर राहायचे.
हं, हं. बरं.
म्हणजे त्यांच्या परिवाराच्या साहेबांच्या लग्न आधीपासून त्यांचा परिचय आहे. त्यांचा एक मधला भाऊ आहे राजेश, शिरसाट साहेबांचा साला, छायाताईचा भाऊ, तो माझा वर्गमित्र आहे.
हं.
छायाताई माझ्या भावाची वर्गमित्र आहे.
बरं. <chuckles>
म्हणजे हे पारिवारिक संबंध आहेत आणि हे राजकारणी संबंध आमच्या साहेबापासून. आणि साहेबांचा प्रेमळ स्वभाव सांगितलं, बोल क्या आहे, कसं आहे, ठीक आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्या जो बरेच जणांचे आम्हाला रिक्वायरमेंट हे यायचे की साधा समोरचा रोड बघा, समोर दादाकडं साहेबांकडं आम्ही एक निवेदन घेऊन गेलो होतो, मी आणि अजय काळे, आम्ही दोघांनी साहेबांकडे ते निवेदन दिलं की साहेब एम एस सी बी पासून तर लिटिल फ्लॉवरचा आम्हाला तो सिमेंट कॉन्क्रीटचा रोड करून द्या.
हं.
कारण साहेबांचं सर्वात जास्त जाणं मिलिंद कॉलेज, विद्यापीठ इकडे जाणं, त्यांच्या बी लक्षात येतं की ह्या रोडची खरी गरज आहे.
हो.
सर्वांना निधी दिलेला आहे, छावणीसाठी निधी द्यायला पाहिजे. साहेबांनी न काही बघता न विचार करता या छावणीसाठी दोन करोड रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. दोन करोड रुपये. काय झालं, गणपती, नवरात्र, दिवाळी त्या माध्यमातून हे म्हणजे रश राहील, ट्रॅफिक राहील, त्याच्यामधून हा रोडचं काम चालू झालं नाही. साहेबांनी दोन करोडचा निधी तीन महिने आधी मंजूर करून दिलेला आहे. फक्त त्याला एक न एक येऊन नव्हतं की त्याचं भूमी रोडचं उद्घाटन कधी करायचं, पण आम्ही ते आम्ही करायचं म्हणजे चांगलं जोर शोरात करायचं, छोटा मोठा कार्यक्रम नाही करायचा.
हं, हं.
म्हणजे साहेबांच्या कामाचं उदो उदो व्हायला पाहिजे.
हं.
कारण साहेबांनी दोन करोड रुपये दिलेले छावणीला आणि लिटिल फ्लॉवर दहा वर्ष बारा वर्ष त्या रोडचं बघायचं कामच नाही.
हं. कामच नाही. हं, हं.
आता लवकरात लवकर साहेब वेळ देतील, साहेब आदेश करतील की ह्या तारखेला आपल्याला त्या त्याचं कोटेशन, टेंडर वेंडर काय प्रोसेस असते शासकीय, ते सर्व झालेले आहे. त्यांचा जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल तो पण फायनल झालेला आहे.
आम्ही पण त्या आता उद्घाटनाच्या तयारीला लागलोय. आता पंचवीस तारीख देतात साहेब, की सव्वीस तारीख देतात, की अजून एखादा आठवडा काही कारणानं येतं, मागं पुढं होतं. काही त्यांच्याकडे मुंबईचे काम असतात, बाहेरचे काम असतात, कारण ते पूर्ण महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री आहेत.
हं, हं.
आज इथं तर काल तिथं तर काल तिथं, धावपळ इतकी की बघता कामा नये.
हो.
आणि आम्हाला तर त्यांच्या <clears throat> त्यांच्या बघून आम्ही शिकतो, त्यांच्या बघून आम्हाला धीर आहे.
हं.
हा म्हणजे किती स्टॅमिना आणि किती स्मरणशक्ती की एवढ्या लोकांना बघून त्यांचं नाव, त्यांचं पद, त्यांचं काम आठवण ठेवा. आणि खरं मानावं तर त्यांचा धीर आणि पेशंटला त्यांचा सलाम आहे आपल्या साहेबांच्या, की त्यांनी इतके त्यांच्यावर आरोप केले पण साहेब डगमगले नाही कुठं. ही जी अशी ही जी प्रेरणा आहे ना आम्हाला धंद्यातून व्यवसायातून त्यांच्याकडून.
आता लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा येऊ घातलेल्या आहेत आणि शहरभरांमध्ये नागरिकांमध्ये तुमच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर ह्या निवडणुकांकडे नेमकं तुम्ही कसं बघताय?
कोणाला वाटणार नाही की नगरसेवक व्हावं, कोणाला वाटणार नाही सभापती व्हावं, कोणाला वाटणार नाही जिल्हा परिषद सदस्य व्हावं, सर्वांनाच वाटतं.
बरोबर.
पण हे वाटून काही उपयोग नाही. जे पक्ष आदेश देईल ना तो खरा कार्यकर्ता. मला बी वाटतं मी बी लढावं, पण आदेश कोणाचे पाहिजे? साहेबांचे. आमचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब जे आदेश देतील ना ते सर आपण. ते कधी म्हणतील नाही तुम्हाला ह्या इकडचं ह्या पदाचं हे काम करायचं, तुम्हाला इकडची ही जबाबदारी दिलेली आहे, तुम्ही याचा प्रचार माध्यमातून काम करायचं, साहेब जे आदेश देतील ना ते आम्ही पाळू. अपक्ष म्हणून तर लढता येणार नाही.
बरोबर.
तर पक्षाचा का नाराजीचा विषय नाही आहे. साहेबांनी समजा नाकारलं नाही रखमाजी तुम्हाला यावेळेस नाही करता येणार, आपण पुढच्या वेळेस बघू, वेल डन, काहीच हरकत नाही. हा नशिबाचा भाग आहे.
बरोबर.
साहेबाला जे सुचल, जे वेळेवर त्यांना वाटेल, जे योग्य उमेदवार देतील ते साहेब देतील. आणि साहेबां साहेबांना बसत समजत नाही असेल तर भाग नाही, त्यांना सर्व भागाचा सर्वे आहे, त्यांचे सर्व प्रतिनिधी सर्वे करत आहेत, त्यांना माहिती देत आहेत की कोण कुठं आहे, कोण कुठं नाही आहे, कोण कॅपेबल आहे, कोण कॅपेबल नाही, ते साहेब ठरवतील.
बरोबर. बरोबर.
आणि साहेब जे आदेश देतील तो मान्य आहे. आपल्याला मिळेल नाही मिळेल आपली काही नाराजी नाही आहे. तर आपण आपण साहेबामुळे काम करतो, आपण पक्षाचं काम करतो.
त्या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयावरती आता अवलंबून आहे की व्यावसायिक आणि सामाजिक कार्यानंतर लवकरच राजकीय क्षेत्रात सुद्धा पदार्पण असेल हे नाकारता येत नाहीये. तर शेवटी एडीएनच्या प्रेक्षकांना दिवाळीच्या काय शुभेच्छा द्याल?
सर्व शहरवासियांना आमच्या जाधव मंडप परिवार आणि केशर सुपर मार्केट परिवार आणि सर्वच ADN news यांना सर्वांना माझ्या परिवारातर्फे आणि केशर सुपर मार्केटतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या विशेष सदराअंतर्गत आपण अजूनही काही विशेष मान्यवरांशी संवाद साधणारच आहोत. ही दिवाळी आनंदाची जावो, सुरक्षित जावो ह्याच शुभेच्छा. बघत रहा ADN. धन्यवाद.